टेस्ट करायचं नंतर घ्यायचं. प्रत्येक कस्टमर माझ्या जेवढं आहे ना तेवढं टेस्ट वाला आहे. टेस्ट करा, नंतर घ्या.
तुमचं दुकान केटरर्स वगैरे असं काय आहे का?
नाही नाही, मी फक्त चार महिने मुंबई मध्ये करतो, दोन महिने गावामध्ये करतो, चार महिने शेती करतो.
इकडे आपल्याकडे स्टोन आहेत, हे स्टोनही कस्टमाइज करून भेटतात तुम्ही आपल्याला.
ओके.
त्याच्यावरती प्रिंट करून भेटते स्टोनवरती.
अच्छा. malvani चिकन इथे आहे, चिकन सुका एकदम टेम्पटिंग, आणि हे ग्रीन चिकन. एवढी मोठी आहे, अगदी हाताच्या साईजचा आहे लॉबस्टर. हे क्रॅब्स एक लाल दिसतो, एक काळा आहे. हे एक
आंबा आहे, आवळा आहे, कोकम आहे, लेमन जिंजर आणि सत्तू आहे.
होतील तुमचे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा आपलं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल म्हणजेच भटके परिंदेवर. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत चारकोप कांदिवली सेक्टर एक मध्ये कोकण महोत्सव दोन हजार पंचवीस येथे भेट द्यायला. तर आजचा दिवस आहे सोमवार. हे महोत्सव चालू झाला आहे रविवारपासून. तर चला मग थेट भेट देऊया सर्व स्टॉल्सला आणि बघूया इथे आपल्याला काय काय पाहायला मिळतंय आणि स्वाद घेऊया कोकणच्या मेवाचा, इथल्या nonveg पदार्थांचा. चला मग मित्रांनो, पाहूया कांदिवली चारकोपचा कोकण महोत्सव दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, इथे पालीचं बल्लाळेश्वर मंदिर बनवलं आहे. आणि येथे विराजमान आहेत आपल्या महाराष्ट्राचे लाडके शिवछत्रपती.
सीताफळ बासुंदी पण आहे.
चिकन थाळी आहे टू एटीची. ह्याच्यामध्ये राईस आहे, चिकन सुका, चिकन ग्रेव्ही, वडे आहेत आणि सोलकढी आहे. इथे गुलाबजामुन आहे,
आणि आदित्यचं फेवरेट सीताफळ बासुंदी.
सीताफळ बासुंदी, अमेझिंग एकदम. हे काय आहे? मूग दाल हलवा आहे. malvani चिकन इथे आहे, चिकन सुका एकदम टेम्पटिंग आणि हे आहे ग्रीन चिकन. कैसा स्टिक है दोस्त? वन फिफ्टी का एक स्टिक. कितना पीस है उसमें? तीन तीन छः.
हो, ते स्टॉलला.
हे कोकण मेजवानीचा स्टॉल आहे, त्यांचा नंबर इथे तुम्ही पाहू शकता आणि अत्यंत सुंदरपणे डेकोरेट केलेलं आहे. पण प्रॉब्लेम असा आहे की मार्गशीर्ष महिना चालू आहे आणि आज आहे सोमवार, तर आपण काही टेस्ट नाही करू शकत. पण तरी पण आपण व्ह्युअर्ससाठी पुढे जाऊन बघूया काय काय आयटम्स आहेत तिथे. रेसिपी जर तुम्ही दिली तर आम्ही थोडी इथे मग खायला येणार, बरोबर ना मॅडम?
असं नाही का, खात्याची वेगवेगळीच असते.
अरे हे मोठी कोळंबी आहे, कोळंबी आहे ना ही? एवढी मोठी आहे, अगदी हाताच्या साईजचा आहे लॉबस्टर. हे क्रॅब्स एक लाल दिसतो, एक काळा आहे, हे काय आहे?
एक गोड्या पाण्यातलं, एक खाऱ्या पाण्यातलं.
अच्छा, हा आहे तो खाऱ्या पाण्यातला आहे आणि हा आहे तो गोड्या पाण्यातला.
खाऱ्या पाण्यातलं आणि गोड्या पाण्यातलं.
ओके, इथे आपल्याला शिंपले दिसत आहे, चिकन खिमा आहे, मटण मसाला आहे, बांगडा आहे, पापलेट आहे.
थाली आहे प्रत्येकाची वेगवेगळी, पापलेट, सुरमई, मटन, खेकडा.
हम्म सुरमई थाली, पापलेट थाली आहे इथे, मटण थाळी आहे. इथे एक ठिकाणी बांगडा फ्राय होतोय, तिथे चिकन फ्राय होतंय. मॅडम म्हणून काय वेगळ्या दिसतात, काय वेगळं आहे का हे?
नाशिक, हो, नाशिकच्या मनुका आहेत त्या.
पण सेंद्रिय म्हणजे इथे लिहिलंय की सेंद्रिय पद्धतीने बनवलेलं म्हणजे.
केमिकलचं वगैरे काय प्रोसेस नाही त्याच्यावरती, ओरिजिनल असाच सुकवलेला आहे तो.
अच्छा, आणि साईज पण मोठी आहे.
ओरिजिनल द्राक्ष सुकवलेला आहे तो.
कसा किलो आहे हा?
हा आठशे रुपये किलो आहे, दोनशे रुपये पाव किलो आहे.
आठशे रुपये किलोने.
अजून सांगाल का प्रोडक्ट बद्दल काय काय इथे?
आहे ना, गव्हाचे बिस्किट आहेत आपल्याकडे. हे गहू, गूळ, खोबरं आहे. हा प्लेन वाला आहे.
काय प्राइस आहे याची?
साठला एक, शंभरला दोन आहे.
साठला म्हणजे नऊ आहेत आणि शंभरला दोन मिळणार.
हा,
आणि
हे आपल्याकडे अं, लहान मुलांसाठी स्पेशली आपल्याकडे हे चॉकोज आहेत.
काय आहे पण हे?
ते चॉकलेटमध्ये नाचणी आहे, स्ट्रॉबेरी आहेत, बिस्किट
ओके.
आणि हे हे गव्हाचे आहेत की गव्हाचे हेच आहेत का?
पण सा- गव्हाचे आहेत, गव्हाचे बनवून घेतलेले. आता ओवा आहे, जिरा आहे त्याच्यामध्ये. या काय टेस्ट करून बघा. लहानपणीच्या आठवणी येते.
हम्म, छान.
पुढे नाचणी आहे बघा.
हे कसं पॅकेट?
साठ रुपये. साठला एक, शंभरला दोन मध्ये जवळपास कुठचेही घ्यायचे याच्यामध्ये.
अच्छा, साठला एक, शंभरला दोन.
आणि हे हिरवं दिसतं ते काय?
ते पालक चिप्स आहेत. त्याच्या बाजूला पालक, बटाटा, शेजवान आहे, टोमॅटो आहे.
बटाट्याचे आहेत.
परत ऐंशीला एक, दीडशेला दोन आहेत.
आणि हे हे
साठ रुपये. नाचणी बिस्किट आहे.
ह्याच्यामधलं दाखवता टेस्ट करून. हे पण गव्हाचेच आहेत का?
नाचणी, नाचणी चॉकलेट फ्लेवर.
नाचणीचे आहेत. बघ, हे हंड्रेड पर्सेंट नाचणी आहे की मिक्स असं?
नाही, फक्त चॉकलेटचा फ्लेवर दिला, हंड्रेड पर्सेंट.
आता स्टॉल नंबर दोन आहे इथे आणि इथे व्हेरायटी ऑफ हेल्दी प्रोडक्ट्स आहेत सर्व. नाचणीचे असे आहेत, गव्हाचे काही आहेत. तर बिस्किट्स एकदम अमेझिंग होते टेस्टला, म्हणून आम्ही घेतलेले आहेत. शंभरला दोन मॅडमनी दिलेले आहेत.
या, टेस्ट करा. टोमॅटो आहे, शेजवान आहे.
आंबा आहे, आवळा आहे, कोकम आहे, लेमन जिंजर आणि सत्तू आहे.
हे कुठलं म्हणाला तुम्ही?
सत्तू.
सत्तू. सत्तू म्हणजे काय असतं?
भाजलेल्या चण्याच्या पिठापासून केलेलं पीठ, त्याला आपण अ, बनवतो.
अच्छा,
म्हणजे आता जसं पीठ आहे आपल्याकडे, या चण्याचं पीठ आहे, ओके, ह्याला आपण तयार करतो.
ओके, हां,
म्हणजे याच्यात मसाला वगैरे टाकून सगळं करून, पुदिना वगैरे सगळं मिक्सिंग करून सुंदर ड्रिंक होतं, जे हेल्थ ड्रिंक म्हणून उपयोगात येतं आणि इन्स्टंट तुम्हाला एनर्जी देतं.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामध्ये कॅल्शियम आणि प्रोटीन वगैरे सगळं तुम्हाला फायदे मिळेल.
हा, म्हणजे ह्याच्यामध्ये कसं पाणी मिक्स करायला लागतं की कसं आहे हे?
पाणी पाणी मिक्स.
पाणी मिक्स करून ना? ओके.
अच्छा, हे म्हणजे मिक्स करून बनवायचे आहेत सगळे की रेडी टू?
नाही नाही, हे रेडी आहे, हे पिण्यासाठी केले आहे.
अच्छा, हे रेडी आहे.
सत्तू पावडर जरा दाखवतो, ही बघ. आता ही सत्तू पावडर चण्याची येते, पीठ येतं चण्याचं.
हम्म हम्म.
ह्याला मसाला, हे मसाला युक्त आहे, एक प्लेन पण येतं आपल्याकडे.
अच्छा, ओके.
ओके, याच्यात तुम्हाला काय ग्लासभर पाणी घ्या, दोन चमचे टाका, मिक्स करा. तुम्हाला वाटलं लिंबू, लिंबू पिळा. तुम्हाला वाटलं पुदिना, कोथिंबीर, आलं टाक, पेस्ट टाकून घ्या, मिरची टाका, तुम्हाला कांदा कांदा टाकू शकता. कसं सुंदर लागतं.
अच्छा.
आणि कसं आहे ते पॅकेट?
हे पॅकेट आहे तुम्हाला एकशे पंधरा रुपये,
एकशे पंधरा किती ग्राम आहे ते?
एकशे पंधरा दोनशे ग्रॅम.
दोनशे ग्रॅम मिळणार.
आणि ही बाटली पंचेचाळीस रुपयाला आहे, फोर्टी फाय.
फॉर्टी फाईव्हची एक बाटली. ओके,
हे स्वतः मी बनवलेलं आहे फॉर्म्युला, पिऊन बघा एकदा.
ठीक आहे. टेस्टला आहे इथे?
आहे काय आहे ना.
चालेल. सुकी मच्छी इथे इथे. हे काय काकी एवढं मोठं आहे ते? अच्छा, सुरमई आहे ही. आणि कसं पीस आहे मग ते?
हे पाचशे रुपये पूर्ण पीस.
पाचशे रुपयाला पूर्ण पीस. म्हणजे पूर्ण सुरमई असेल ना?
सुरमईचे.
हां.
काय?
शंभर.
शंभर. आणि हे पण?
शंभर. सगळे शंभर.
आणि बोंबील?
बोंबील शंभर, करंदी शंभर.
सगळे शंभरचेच आहेत.
सगळं शंभर. हा कोणता तांदूळ आहे ताई?
हा तांदूळ ताई कुठला आहे? हा तांदूळ कुठला आहे? काय म्हणतात त्याला? हातसडीचा. अच्छा, आणि हा वाला आहे तो? अच्छा, हे उकडे पेजेचे आणि हे हातसडीचे. कसे किलो आहे ते? एकशे वीस. आणि हे एकशे चाळीस.
चूप.
काय आहे हे पण नेमकं?
हे कॉक्रोनिल पेस्ट आहे, कॉक्रोचसाठी आहे.
कॉक्रोचसाठी. ओके.
हा, आणि मुंबईमध्ये सगळ्यात पहिलं आपण लॉन्च केलं एकोणीसशे सत्त्याण्णव साली. मग तर तेव्हा मी पंधरा रुपयाला विकायचो पंधरा ग्राम.
अच्छा.
जेव्हा बायर्स इंडियानी मोठी कंपनी आहे तिने पंधराशे रुपयाला पंधरा ग्राम काढलं, तेव्हा मग आपण ती ट्यूब लॉन्च केली. असं आणि कसं असं मळायचं असं दहा ते बारा वेळा, आणि ह्याच्या जरी तुम्ही थेंब टाकले ना चोवीस तासात झुरळ गायब. पण याची पॉवर तीन महिने, तीन महिने किंवा सहा महिने जास्तीत जास्त. मग काही प्रिकॉशन्स आहेत ते तुम्ही सांभाळायचे. लोक काय घेतात, खुश होतात, पुन्हा जेल वापरतात. तर माझा एक शुद्ध सफाई म्हणून मल्टीपर्पज फ्लोअर क्लिनर येतं, ते वापरलं ना घरात काही होत नाही आपल्या घरात. तुमच्या सिंकमध्ये रात्रीची भांडी ठेवायची नाही बिलकुल. आपण उशी भांडी ठेवतो ना, कधी नाही ठेवायची. आणि वन्स अ वीक किंवा आठवड्यात एकदा तरी गवताचं पाणी सिंकमध्ये टाकायचं. झुरळ का होतात, तुम्ही जेव्हा भांडी घासा ना तेव्हा तुमच्या भांडी घासा त्यात गोड पदार्थ जातात, जसं की दूध जातं, मैदा जातो, चण्याचं पीठ जातं, त्याला कॉक्रोचेस खायला येतात रात्रीचे.
ओके.
ते पण मादी मेन येते, तिला अंडी टाकायची असतात, तेव्हा ती नवीन घर शोधत असते. मग तेव्हा ती दोनशे अडीचशे अंडी टाकते. मग कॉक्रोच तुम्हाला रात्रीचे दिसतात, दिवसा दिसत नाही. मग तुम्ही स्प्रे करता, स्प्रे वाईट नाही आहे, पण जर वासाचा स्प्रे असेल तर कधी झुरळ जात नाही. तो जो त्याचा एक इन्सेक्टचा वास असतो ना तो आणि जातो, याला आपला वास येत नाही. मग काय काय लोक काय करतात, ही जेल वापरतात, सगळ्यात पहिले ही स्प्रे करून जेल टाकतात, मग तुम्हाला एक ते तीन वर्ष बघायला नको.
त्या लिक्विडचा प्राइस काय बोलला तुम्ही?
ही दीडशेला आहे आणि हे पण दीडशेला आहे.
आणि हे वाले जे दाखवले ते पण दीडशेला आहे.
हा, ती साडेतीनशेला आहे.
ओके. आणि ही ट्यूब तुम्ही म्हणाल किती? आणि जर हे समजा इत- अं, हे प्रदर्शन संपल्यानंतर घ्यायचं असेल तर?
तर माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे, Home delivery M R P रेटवरती येणार आणि कोरिअर चार्ज तुम्हाला देणार द्यायला लागणार.
okay. ओके. तुम्ही तुमचा कार्ड दाखवू शकता का?
माझं त्याच्यावरती सगळं परत नंबर वगैरे बघा, फोटो काढा.
ओके. तर इथे ह्यांचा नंबर आहे, ॲड्रेस आहे, सर्व दिसतंय.
Seven two zero eight five four two three four seven number आहे आणि गोराई एकशे अठ्ठावीस प्लॉट नंबर.
Thank you.
ही गेली.
तुला बारा बाय आठ पाहिजे ना? किती पाहिजे?
ते लहानच पाहिजे त्याच्यापेक्षा, म्हणजे खाली दिवा येईल.
दहाचं पण आहे, हे दहा बाय सहा आहे.
नाही, असं कमीच पाहिजे.
त्याच्यामध्ये.
मॉडेल किती?
कशी आहे ही बॅग?
एकशे पन्नास.
One fifty.
सागोती वडे, चिकन आहे इथे. अरे क्रॅब आहे आपला. अमेझिंग.
छान आहे ना? किती आहे?
तीस रुपये.
तीस. रुद्राला बघायची पेन्सिल.
फक्त दातांच्या दवाखान्यात.
हे छान आहे.
अरे इथे भरपूर आहेत, काय घाणेरडे आहेत.
कशी आहे?
गल्ली गल्लीत डॉक्टर आहेत, तुला कुठे नाही मिळाले?
कुठे? इथे बाहेर. मी तर त्याला लागलं तर मग मी मंगलमूर्तीमध्ये गेला.
Buy three get one free.
Okay.
हा, गेलो ते मंगलमूर्तीमध्ये, त्याला मेला आतमध्ये स्टिचेस ते दोन हजार.
इथे मार्गशीर्षचे मुखवटे आहेत देवीचे.
हा हा वन फिफ्टी.
One fifty.
त्याच्यामध्ये दोन आहेत, एक सिल्वर आणि एक गोल्डन. हा छत्तीस इंच पेंडंट पाहिजे, पेंडल हाच पाहिजे ना?
आणि हे बघ, हे हे वाला. हे कसं आहे दादा?
हा बघा, एवढी साईज येणार, पेंडल तो लावून देणार. कोणता? दोनशे रुपये.
दोनशे.
त्याच्यात साईज आहे दीडशे आणि शंभर.
अच्छा.
दोनशे रुपये. तुम्हाला हा पेंडंट लावून देणार त्याच्यात. हा देऊ ना लावून.
ती काय करणार घरी नेऊन? ती एक क्ले पडली त्याच्या बाजूला क्लाईम.
का नाही दाखवणार? त्याचाच पगार मिळतो मला.
<laughs>
हो.
हा, मस्त आहे एकदम हा.
काय होतं? ओ, हे अ, हे कितीला आहे? यो यो ना?
शंभर रुपये.
शंभर. आणि हे कसं होतं?
हे एकशे साठ, एकशे साठ. बासरी आहे.
ओ,
लाकडी आहे ते की प्लास्टिक आहे?
लाकडी आहे.
लाकडी आहे.
हा. ए सी हो बघ.
काय काय काय?
हे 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 काय हेलिकॉप्टर?
हेलिकॉप्टर.
ही सोलरवर चालतं, गाडीमध्ये ठेवायचं.
अच्छा, गाडीमध्ये ठेवायला.
काही बनवू शकतो. बोला सर.
अच्छा, हे.
तर दादांना आपण लोअर परेलला भेटलेलो, त्यांचा स्टॉल होता वात्रट डॉट कॉम. मी लोगो दाखवतो, सॉरी लोगो दाखवतो इथे.
तर अ, यावेळेला टी शर्ट्स नाही दिसत आहेत, तर काय आहे सांगा मग इथे आज?
आपल्याकडे इथे आता मेटल शीट भेटणार प्रिंट करून.
ओके.
हे मेटलची शीट आहे, त्याच्यावरती तुमचा कस्टमाइज फोटो वगैरे प्रिंट करून भेटणार.
हम्म. ओके.
ती तुम्ही अ, कपाटाला वगैरे असं कुठेही लावू शकता. परत असे दोन मॅग्नेट असतात, एक भिंतीला ठोकून एक असंही लावू शकता तुम्ही, जेणेकरून भिंतीला ते फिट राहतं.
हा. ओके.
परत इकडे आपल्याकडे स्टोन आहेत, हे स्टोनही कस्टमाइज करून भेटतात तुम्ही आपल्याला, त्याच्यावरती प्रिंट करून भेटते स्टोनवरती.
ओके. अच्छा, हे स्टोन्स तुम्ही प्रोव्हाइड करणार, प्रिंट पण तिथे इन्स्टंटली होणार.
हो हो, इन्स्टंट प्रिंट देणार. परत इकडे पझल आहेत, पाचशे रुपये कस्टमाइज आहेत, असे घेतात तर साडेतीनशे.
अच्छा, हे काय?
हे पझल आहेत, लहान मुलांचे पझल आहेत, हेही प्रिंट करून भेटणार तुम्हाला कस्टमाइज.
ओके. अच्छा.
परत मॅग्नेट आहेत इकडे, हे आपल्याकडे कस्टमाइज नाहीत, पण हे तुम्हाला इथे रेडीमध्ये भेटणार हे सगळे.
हम्म हम्म. ओके, काय प्राइस आहे याची?
हे हे साठला एक आहे, शंभरला दोन आहे.
साठला एक आणि शंभरला दोन. आणि हे समजा इथे स्टोन प्रिंटिंग करायचं असेल तर फाईव्ह हंड्रेड आहे.
हां हां, त्याचे फाय हंड्रेड कॉस्ट आहे, कस्टमाइज करून भेटणार.
आणि ते मेटॅलिक जे दाखवलं तुम्ही पाचशे आहे ते.
मेटल पण पाचशे, दोन्ही पाचशे.
ओके, युनिक आहे हे सर्व जे तुम्ही दाखवलं.
आणि हे अ,
फर्स्ट टाइम म्हणजे मी हे स्टोन प्रिंटिंग मी तरी फर्स्ट टाइम बघितलंय.
हम्म. आणि हे म्हणजे कसं लावायचं कुठे, म्हणजे वॉलवरती कसं हँग करणार?
वॉलवरती हे बघा ना, आपल्याकडे ना
अच्छा, हे
इथे दोन मॅग्नेट.
डिझाईन तुमच्या स्वतःच्या आहेत की? छान आहे.
तर मित्रांनो, आपण आलो आहोत इथे अस्सल शेगाव कचोरी. ह्यांच्याकडे वीसची कचोरी आहे. कचोरीची आपण साईज पाहू शकतो. ट्राय करायची.
हा, आणि ह्यांच्याकडे सरबत पण आहे आवळ्याचे. हे काय बोला तुम्ही?
काय आहे ते?
आवळा, हे कोकम, कैरी पालं आणि आलं लिंबू.
अच्छा, आवळ्याचं आहे ते. ओके. हा, हे इन्स्टंट आहे की म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे? इन्स्टंट आहे ना हे?
कसे आहे बॉटल? एक वीस रुपये.
बॉटल ही वीस रुपयाची आहे.
हे एक ट्राय करूया आपण.
एक घ्यायची की दोन घ्यायचे आहेत?
दोन घेऊया.
या दोन द्या दादा. नाही होतील तुमचे.
चार द्या.
काय देऊ बाळा? अरे मागून घे.
दादा बोलताय तुम्ही कोकणी आणि आहे तुमचा चायनीजचा आणि चायनीजचा स्टॉल.
Konkani नाही, Malvani आहे मी. मग काय करणार दादा, माझं ते एक नंबरला हॉटेल आहे.
नाही नाही, अगदी चांगलं आहे. म्हणजे सगळे आपल्या मराठी बांधवांचंच आहे.
आहेत सगळे आहेत ना, सगळे माझे फॅमिली आहे माझी पूर्ण आहे.
हा, ते एकदम ते बघून अगदी आनंद वाटला याच्यामध्ये.
माझं एक नंबरला हॉटेल आहे, malvani हॉटेल.
कुठे आहे तुमचं हॉटेल?
समोरला बघा, समोर पहिल्या पहिल्या कॉर्नरला माझं malvani हॉटेल.
अच्छा, तिथे आम्ही जाऊन आलो, आम्ही चेक केले तुमचे सगळे पदार्थ.
हा, ते आमचेच आहे हॉटेल ते. मी हेच करतो.
अगदी सुंदर. हा,
चार महिने मग मुंबईमध्ये करतो, बाकी दोन महिने गावामध्ये करतो, बाकी शेती करतो.
अच्छा, मस्त एकदम. शेती केलीच पाहिजे या टायमाला.
हा, काय करणार, बाकी पर्याय नाही ना.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हे पैसे पण तुम्ही दिलं.
धन्यवाद. काय प्राइस आहे खरवसची? One fifty. किती आहे आणि तो?
अच्छा, आणि गुळाचा कसं आहे? दोन्ही वन फिफ्टी आहे. किती ग्रॅम्स आहे तो? टू फिफ्टी ग्रॅम्स आहे. घ्यायचा आहे? टू फिफ्टी ग्रॅम्स आहे.
घेऊया.
हा गुळाचा आहे ना? हा घे.
ठीक आहे.
देऊ?
हा.
पाप करा म्हणते मला. असं मला वाटतंय कोणतरी आपली सत्व परीक्षा पाहतंय खरं. मग ठीक आहे, तर तुमची अशी इच्छा असेल तर तुमचा शब्द पाळण्यास मी तत्पर होते. पण महाराज, एवढं मोठं पाप कसं करू मी? कारण.
काका, सगळं चेक करून आता आलोय. आता सांगा काय काय प्रोडक्ट्स आहेत आणि काय रेट आहे तो.
माझ्याकडे बघा, तुम्हाला तुम्हाला घ्यायला गेलात ना तर शेजवान नूडल्स आहे, फ्राय नूडल्स आहे, शेजवान राईस आहे, फ्राईड राईस आहे, मंचुरियन चिल्ली आहे, साधं मंचुरियन. बाकी आयटम मला जागा पुरत नाही त्यामुळे लावायला भेटले नाही. मसाला पापड आहे, चायनीज भेल आहे.
एवढे खूप आहेत आयटम्स. बघ काय घेणार आता.
आणि कसे कसे?
आणि मला म्हणजे काउंट पण थोडं चांगलं आहे.
हा हा
पन्नास.
चांगलं आहे म्हणजे कसं माझं रेग्युलर कस्टमर आहेत माझे,
नाही ट्राय करायचं.
हा हा हा.
कस्टमर आहेत. मला नवीन कस्टमर बोलावे लागत नाही. माझी सर्व्हिस चांगली असल्यामुळे माझ्याजवळ बरोबर येतात.
आणि गर्दी मला इथे दिसते, म्हणजे कुठल्या स्टॉलवर एवढी गर्दी नाही दिसली, पण इथे गर्दी आहे.
माझ्याजवळ गर्दी असणार का? माझं तोंडच कायम चालू असतं. मी malvani माणूस आहे, malvani भाषेमध्ये बोलतो, malvani माणसांना ओळख.
तेच लागतं, तेच लागतं.
ड्राय मध्ये ट्राय करायचं की
माझा व्यवहारच मालवणीमध्ये असतो सर्व.
हा घे तू, घे तुला जे पाहिजे ते.
ड्राय की
नाही, तुम्हाला पाहिजे ते घ्या ताई, असं काय नाही, टेस्ट फ्री आहे माझ्याजवळ.
म्हणजे तुला तरी ट्राय.
माझ्याकडे एक ऍक्च्युअली म्हणजे टेस्ट फ्री आहे. टेस्ट करा, आवडलं तर घ्यायचं.
हा, मग टेस्ट करूया आणि आपण घेऊया.
पन्नास रुपये ताई. काय व्हायचा बघा तुमचा झालं ना भाऊ? ठीक आहे ताई. काय आलं
तो ड्राय मध्ये दाखव मला टेस्टला.
घेतले ना? अजून काय पाहिजे? हा, असं बिंदास मागून घे. पार्सल एक चिल्ली पार्सल तुम्हाला पन्नास आहे. अजून किती घेणार तुमच्या जवळ मी?
काय वेगळा भाव असेल तर
हेच घ्यायचंय.
नाही ताई, कसं घेणार?
घे मग, एक मला ड्राय दाखव.
माझ्याबरोबर राहायला पाहिजे ना थोडे. एक चिल्ली दे ताईला.
टेस्ट इथे करायला फ्री आहे. आपण टेस्ट करून बघूया आणि नंतर घेऊया. घे चालेल.
ताई, तुझं पार्सल आहे ना?
हम्म. दादा, हे द्या मला.
तुम्हाला खायला देणार दादा त्यांना.
नाही, मी जायच्या वेळेला घेऊन जाईन.
ठीक आहे, आता आता खायला पाहिजे.
थंड होणार आता हे खाते.
ठीक आहे, आरामात घ्या. पार्सल पाहिजे, पार्सल भेटेल ना, असं काय नाही. यांचे यांचे पन्नास एक प्लेट घेते ना?
दादा, भरपूर आवडलंय. ड्राय मंचुरियन पण द्या एक.
होय ना, ठीक आहे. आणि असं जरा तुम्ही पण आमचं थोडं बाहेर थोडं हे करा ना, ऍड करा ना. हा, मग मी प्रत्येक जिथे malvani महोत्सव होतो ना तिथे मी असतो.
करणार ना नक्की, त्यासाठीच आम्ही आहोत.
आम्हाला ऍड म्हणजे असं नाही, टेस्ट करून घ्यायचं कस्टमरने, डायरेक्ट प्लेट भरून द्यायचा विषय नाही मग.
हा हा हा.
टेस्ट करायचं नंतर घ्यायचं. प्रत्येक कस्टमर माझ्या जेवढं आहे ना तेवढं टेस्ट वाला आहे. टेस्ट करा नंतर घ्या.
तुमचं दुकान केटरर्स वगैरे असं काय आहे का?
नाही नाही, मी फक्त चार महिने मुंबई मध्ये करतो, दोन महिने गावामध्ये करतो, चार महिने शेती करतो.
मग आता तुमचं नेक्स्ट प्रदर्शन किंवा हे आता स्टॉल कुठे लागेल?
आता माझा यायला लागतोय ना आपल्या भाईंदरला लागतोय.
भाईंदरला कधी लागणार आहे?
भाईंदरला पंचवीस पर्यंत चालू आहे, उद्या बसणार.
अच्छा, तो लागलाय ते आहे तिथे तुमचा स्टॉल.
होय होय, आहे तिथे स्टॉल माझा.
अच्छा अच्छा,
तिथे पण स्टॉल आहे, हॉटेल पण आहे माझं तिथे.
तिथे आम्ही बुधवारी जाणार आहोत.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
हां चालेल, तिथे आम्ही व्हिजिट करू. तर तुमचं समर्थ कृपा,
पण तिथे मी नसणार, खाली माझे माझे जे
चालेल. तुमचं नाव मी बघितलंय, समर्थ कृपा व्हेज चायनीज.
हा समोर व्हेज चायनीज सेंटर माझा बॅनर असेल तिथे मी.
तर मी भेटेन त्यांना तिथे. चालेल.
हा, चालेल.
हां, तर मित्रांनो, अ, आपण इथे व्हिजिट केली Konkani Malvani Mahotsav Charkop येथे दोन हजार पंचवीस. तर एक वैशिष्ट्य इथे असं बघितलं की इथला चायनीजचा स्टॉल असो किंवा आपल्या nonveg चा स्टॉल असो, सर्व स्टॉल्स हे आपल्या मराठी बांधवांचे आहेत. तर अ, आपण या लोकांना नक्कीच सपोर्ट केलं पाहिजे. तर मित्रांनो, इथे नक्की तुम्ही व्हिजिट द्या, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांबरोबर शेअर करायला अजिबात विसरू नका. हां, कमेंटही नक्की करा.